आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळे जिल्ह्यामध्ये कृषी विभागाने बोगस बियाणांवर मोठी कारवाई केली आहे. जिल्ह्यामध्ये तीन ठिकाणी कारवाई करत सुमारे वीस लाखाचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आला आहे. भारतामध्ये बंदी असलेल्या बियाणांची बाराशे पाकिटे जप्त करण्यात आली आहेत. खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात कपाशीची लागवड करण्यात येत असते. त्यातच अशा बोगस बियाणांचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात येत असल्याने शेतकऱ्यांना मोठ्या संकटास तोंड द्यावं लागतंय. अशा बोगस बियाणे विक्रेत्यांवर शासनाने कठोर कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. सकाळपासूनच धुळे शहरात बाहेरून येणाऱ्या खासगी ट्रॅव्हल्स थांबवून कृषी विभागाच्या पथकाद्वारे तपासणी करण्यात येत असल्याने दोन ट्रॅव्हल्समध्ये भारतात बंदी असलेल्या बियाणांचे सुमारे बाराशे पाकिट आढळून आल्या. गुजरात राज्याकडून अकोला शहराकडे हे बियाणे नेत होते. खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात कपाशीची लागवड करण्यात येत असते. त्यातच अशा बोगस बियाणांचा वापर मोठ्या प्रमाणात होत असल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असते. अवकाळी पावसामुळे एकीकडे शेतकऱ्यांचे अतोनात हाल झाले असल्याचे दिसून आले होते. आताच यातच या प्रकारचे बोगस बियाणे बाजारात विक्रीसाठी आले असल्याने शेतकऱ्यांना मोठे नुकसान सहन करावे लागते. अशा बोगस बियाणे विक्रेत्यांवर शासनाने कठोर कारवाई करावी तसेच त्यांचा परवाना रद्द करावा अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. धुळे येथे कृषी विभागाच्या पथकाद्वारे जिल्हा गुण नियंत्रण अधिकारी अरुण तायडे, नाशिक गुणवत्ता नियंत्रण अधिकारी उल्हास ठाकूर, तंत्र अधिकारी मनोज कुमार सिसोदे, कृषी अधिकारी जगदीश गोराळे, शासकीय तंत्रज्ञ मनोज पाटील, नितीन मासुळे यांना दुपारी अडीचच्या सुमारास बोरकुंड चौफुली येथे बालाजी हॉटेलजवळ एका अज्ञात इसमास शिफ्ट गाडीत बोगस बियाणे वाहतूक करताना पकडले. तर गुजरात राज्यातून अकोलाकडे जाणाऱ्या विजय ट्रॅव्हल्स या लक्झरी बसमध्ये बोगस बियाण्यांची पन्नास पाकिटे आढळून आली. यावेळी एकूण वीस लाखाचा मुद्देमाल असल्याची खात्री आहे. तसेच याविषयी शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचे अरुण तायडे यांनी सांगितले.
अरुण श्रीराम तायडे, जिल्हा गुणनियंत्रण निरीक्षक, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय धुळे. माझं कार्यक्षेत्र संपूर्ण धुळे जिल्हा आहे आणि बियाण्याची गुणवत्ता तपासणे, बोगस येणारे बियाण्यावर छापे टाकणे, नमुने घेणे इत्यादी माझ्या कर्तव्यामध्ये निर्दिष्ट केलेले आहेत. तरी आज म्हणजे काल रात्रीपासून आमचं पथक, त्या पथकामध्ये नाशिकचे गुणवत्ता नियंत्रण अधिकारी उल्हासजी ठाकूर, त्यानंतर उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालयातील तंत्र अधिकारी श्री मनोज कुमार सिसोदे व त्याच्यानंतर कृषी अधिकारी जगदीश बोराळे आणि तदनंतर आमच्या शासकीय पंच श्री मनोज पाटील व आमचे नितीन मासुळे, आमच्या सर्व पथकाने रात्रीभरपासून फिरून अ, जिल्ह्यात तीन कारवाया केलेल्या आहेत. तर सर्वप्रथम जी कारवाई आहे ती अडीच वाजेच्या सुमारास अ, शिरूर बोरकुंड चौफुली इथं हॉटेल बालाजीच्या इथं एक अ, अज्ञात एक इसम अ, वाशिमवरून बियाणं घेऊन येत होता. तर त्याला आम्ही त्याच्या स्विफ्ट गाडीसह पोलीस ठिकाणी जमा केलं आणि आमचे दोन अधिकारी तिथे एफ आय आर दाखल करत असताना आम्ही ट्रॅव्हल चेकिंगसाठी साडेचार पा साडेचार वाजता तिथून पोलीस स्टेशनहून आलो. आम्ही आज गुजरात राज्यातून येणाऱ्या सर्व ट्रॅव्हल्स चेक करत असताना दोन ट्रॅव्हल्समध्ये म्हणजे विजय ट्रॅव्हल्समध्ये पन्नास पाकिटं सापडली व ह्या जे एम बी एस ट्रॅव्हल्समध्ये अ, जवळजवळ बाराशे पाकिटं जी अनधिकृत आहेत एस टी बी टी बियाणं की जी अ, भारतात लागवडीला बंदी आहे, जी गुजरात राज्यातून अ, अकोला या शहराकडे चालली होती. तर अ, त्याच्यावर आम्ही ट्रॅव्हल चेकिंग करून ही अ, जप्त केलेली आहेत, पकडलेली आहेत.
किती लाख रुपयाचा अं, हा मुद्देमाल आहे?
हा जवळजवळ आज आमचे जे तिघं कारवाई झाल्यात त्या तिघं कारवाईमध्ये जवळजवळ वीस ते एकवीस लाखाचा मुद्देमाल मुद्देमालाची किंमत मोजाचं काम चालू आहे आणि त्यानंतर आम्ही अ, शहर पोलीस स्टेशनला याचा गुन्हा दाखल करण्याची कारवाई करणार आहोत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.